श्री काशीखंड अध्याय पंधरावा. श्री गणेशाय नमः. हृदयी बैसताची शरघात तेने गुणनिधी पावला मृत्य तव आले जे यमदूत तया कारणे न्यावया. यमदूती बांधिला गुणनिधी म्हणती धरा थोडा रे हा दुर्बुद्धी याने माता पितृवचन कधी पाळिले नाही सर्वथा. मग तो आकडिला यमदूती पाशे बांधिला मागिले हस्ती ऐसा दोषी न देखो क्षिती जो हरी शिव नैवेद्य. येणे चोरीला शिवाचा उपाहार म्हणून बांधिती यम किंकर. तेथेच वर्तले जे अगोचर ते परिसा श्रोते हो. तव कैलासींच्या वाटा वाजिनल्या दिव्या घंटा विमान उतरले क्षिती तळवटा अकस्मात ते ठाई. विमानी बैसले शिवगण माझी देवांगणा करीती गायन करी कनक दंड संपूर्ण गोदंड दिव्यमय. जैसा उअध्याचळी प्रकाशे सहस्त्र किरण की अभ्री विद्युल्लता संपूर्ण तैसे व्योममार्गी हुनी विमान उतरले भूमंडळी. तेथे देखोनी त्रिपुरहंत्याचे दूत यमकिंकर झाले भयभीत. गुणनिधीसी सोडोनी निवांत उभे ठाकले ते ठाई. देखोनी गोकर्ण शैलादिगण यमदूत घेती लोटांगण. मग कर संपुट जोडून करीते झाले प्रार्थना. यमदूत प्रार्थिती शिवगणांसी स्वामी क्षमा कीजे आम्हासी आम्ही जाणुनी पूर्ण दोषी यासी केले बंधन. मग शिवदूत म्हणती रे तुम्हा आम्ही केली पूर्ण क्षमा परी हा दोषी कैसा तो आम्हा सांगावाजी सत्वर. तव यमदूत म्हणती शिवगणा हा विप्र पूर्ण दोषी जाणा माता पितरांच्या वचना अवज्ञा करी बहुसाल. हा सप्तव्यसनी दुराचारी मद्यपानी मत्स्य आहारी द्यूतकर्मी परद्वारी ब्रह्मघातकी हा पूर्ण. हा थोर अपराधी निंदक शास्त्रज्ञांचा नेने विचार विवेक परस्त्रिया देखोनी नपुसक झाला नाही सर्वथा. येणे पूजिले नाही शिवा सत्पात्री नसे केली सेवा येणे पूर्ण केला जी ठेवा निरय मार्गाचा. येणे तीर्थ नाही केली काशी व्रत नाही केले एकादशी द्वादश लिंगामध्ये यासी नाही घडले एकही. यमदूत म्हणती शिवगणा परिसा महादोषी यांच्या खुणा त्या वेदशास्त्री जाणा प्रसिद्ध असती. या त्रैलोक्या माझारी महादोष असती चारी त्या दोषे वर्तती जे दुराचारी ते होती पिशाचकुळी. मात्रागमन सुरापान ब्रह्महत्या आणि गोहनन हे चारी दोष घडले यापासून सत्य जाणा गणोत्तमा. या चहू माझी घडे एक जरी तरी जाणावे घडले चारी ऐसा हा महादुराचारी जाणितला आम्ही.
हा महादोषी नव्हे भला, आम्ही यासी पूर्ण ओळखिला. वाहुनी याहुनी दोषी नाही बोलिला दुसरा वेदशास्त्रांत. हा तस्कर शिव चंडाशाचा, तो अपराधी त्रैलोक्याचा. तुम्ही काय भाव देखिला याचा, जे आणिले विमान. ऐसे याचे कवण सुकृत, जे या दोषिया विमान प्राप्त. इतुके वदले यमदूत शिवगणांप्रती. शिवगण म्हणती यमदूतांसी, याचे सूक्ष्म पुण्य दृश्य नाही तुम्हासी. तुम्ही पापरूपी म्हणता यासी, परिहास खा शिवाचा. याचे पुण्य पाहता त्रैलोक्या माझारी, ऐसा कोण रे त्याची संख्या करी. त्याचे श्रेय त्रिपुरारी जाणे तोची एक. हा पंचरात्री उपवासी, शिवरात्र घडली यासी. याग क यागरण झाले शिवापासी, कपिलेश्वर लिंगाजवळीके. शिवभक्ती केले स्तवण, तै शिवनाम झाले यासी श्रवण. या परते थोर पुण्य कवण असे त्रिलोकी. जे शिवकथा श्रवण करीती, शिवरात्रीसी लिंग पूजिती. जे शिवव्रत नेमे चालविती, तेची वसती कैलासी. कुतांत दूत हो परिसा आणिकही, याच्या सामर्थ्यासी पार नाही. ऐसे कोणासी घडले नाही या त्रैलोक्य मंडळी. शिवभक्ती पूजिला चंद्रमौळी, दीपक मंद झाला देऊळी. याने वस्त्र फाडोनी ते वेळी, उजळिला दीप ते ठाई. शिवमस्तकीचे फेडिले तम, ऐसा हा भक्त उत्तम. शिवे याचे नाशिले श्रम त्रिजन्मांचे. यमदूत म्हणती शिवगणांसी, हे पुण्य ठाऊके नसे आम्हासी. म्हणून आम्ही बांधिला पाशी, झाले पुण्य न कळता. तरी जो चंडाश नैवेद्य, झाले पुण्य न कळता. तरी जो चंडाश नैवेद्य, तो शिवे दिधला यासी प्रसाद. आम्हा घडला थोर अपराध, यासी बंधन केलियाचा. तरी हे गुणनिधी भक्त उत्तमा, आम्हासी क्षमा कीजे अनुपमा. शिवगणी आज्ञा केली त्या याम्या, नाभिकार देऊनिया. गुणनिधी घातला विमानी, उपचार जाणविले दिव्यांगणी. मग नेला कैलास भुवनी, शिवसभेसी सत्वर. मग शिव म्हणे भक्तवरा, मज तोषविले द्विज कुमरा. तुवा विध्वंसिले अध अंधकारा माझिया मस्तकींच्या. तुझिया भक्तींचे अधिकत्व, यास्तव जन्मांतरी पावसी नृपत्व. ऐसे गणांसी पुरस्कारुणी, धन वदलासे स्ववदनी.
लवण सागराचे दक्षिण पारी तेथे त्रिकूट नामे पुण्यनगरी. त्या कलिंग देशा माझारी यासी जन्म दिसतसे. जो पुलस्तीचा कुमार तो कलिंग देशींचा राज्यधर. विश्रवा नामे नृपवर त्रिकूटपुरीचा. प्रतिग्रामी तो अग्निहोत्री शैलसुताधीशा महायात्री. ऐसा तो ब्राह्मण जगत्री श्रेष्ठ असे पै. त्याचे वंशी गुणनिधीसी जन्मा घातला परियेसी. मग तो राज्य मेदिनीसी करू लागला धर्मन्याये. म्हणे एका दीपासाठी राज्यलक्ष्मी कोट्यानुकोटी. म्हणोनी पूजितसे धूर्जटी सर्व राज्य समर्पुनिया. प्रति देवालयी अहोरात्री दीपमाळा लावी शिवमंदिरी. द्रव्ये वेचुनी त्रिनेत्री पूजितसे आत्मभावे. ऐसा तो गुणनिधी जन्मपर्यंत पूजितसे भवानीकांत. मग झाला तयाचा देहांत पुनरपि जन्म पावला तो. मग त्या कर्दम ऋषीच्या वंशी जन्म दिधला कलिंगपतीसी. मग तो निघाला तपासी आनंदवना सत्वर. त्या आनंदवना माझारी मणिकर्णिकेचिया तीरी शिवलिंग स्थापन करी कर्दम सुत तो. तपा बैसला तो आनंदवनी तेने विश्वनाथ धरिला ध्यानी. मग मानस पूजे शूलपाणी पूजिलासे साक्षेपे. तरी ते मानस पूजा कैसी आणि कैसे पूजिले शिवासी. हे कथा परिसता पुण्यासी मर्यादा नाही सर्वथा. तो कर्दम ऋषीचा नंदन मणिकर्णिकेचे तीरी घाली आसन. मग साधिता झाला अनुष्ठान ते केउते अवधारा. त्या संसार आनंदवनासी पंचभूतात्मक पंचक्रोशी. इडा पिंगला नामे वरुणा असी सुषुम्ना सूक्ष्म गंगा गांगाते. तये सूक्ष्म गंगेचे तटी सहस्रदल शिवालय मठी. परमात्मा तो धूर्जटी लक्षिला तेने स्वदृष्टी. इडा पिंगला सुषुम्नेसी तेने स्नान केले त्रिवेणीसी. मग शुद्ध मने विश्वनाथासी केले धारास्नपण. शुद्ध भावची करुणी बिल्वपत्री ते अर्पिली सोहम मंत्री. ज्ञानदीपके त्रिनेत्री ओवाळिला सत्वर. देही उठे जे जे व्रती ते ते अर्पितो पशुपती. मग अहोरात्र उन्मती ज्योती उजळिला दीपक. ऐसे झाले शत संवत्सर मानस पूजे अर्चिला हर. मग तो अनाथांचा दातार प्रकटला शिव साक्षात. शिव म्हणे उठ कलिंगपती त्रिजन्मी आराधिले मज प्रती. तुझ उचित ध्यावया चित्ती पूर्वीच म्या विचारिले. मग विसर्जिले त्याचे ध्यान शिवे उठविला करी धरुण. म्हणे मागरे तुझ प्रसन्न मी झालो यावेळी. मग म्हणे तो दृढमती जय जयाजी उमापती. परीस जेवी रंकाचे हाती तेवी तू सापडलासी मज.
क्षुधार्तियासी मिळे आहार की सागरी बुडता तारू प्राप्त होय सत्वर. तैसा तू सदाशिवा पावलासी मज. अवर्षण पडता दारुण रंकाचे शेती वृष्टी करी धन की दुर्बळासी जोडे कामधेनू जाण तैसा शिवा मज वाटसी. जयावरी लोभ तुमचा तोची नर परमदैवाचा सर्व भाग त्रिभुवनीचा न तुळे त्याच्या नखाग्री. तुझिया कृपेचेनि बळे पांगाऱ्यासी लागती द्राक्षफळे कृष्णतम तत्काळ उजळे तुझिया कृपेचे उजियेडे. शुष्क तृणे उडे वह्नी की समुद्राच्छादिल मेदिनी तरी हे सर्व कर्त्या तू शूलपाणी लक्षा येशील. सप्तपाताळ पर्यंत एकवीस स्वर्ग आणि मृत्यू हा तुझा खेळ अकल्पित सहज असे सर्वदा. तुमची जरी बोलावी व्याख्या तरी वैखरीसी न होय संख्या. जेथे वेद झाला मुका म्हणोनी अकथ्य तू. ऐसी तो दृढमती करी स्तुती थोर संतोषला पशुपती. म्हणे पुरे आता तुझी भक्ती पावली मज सर्वही. मग साक्षात प्रसन्न झाला शूलपाणी वामांगी देखिली भवानी. जैसे तेजे प्रकाशले तरणी कोटी एक प्रभाती. शिवांगी देखोनी पार्वती मग आश्चर्य करी दृढमती. तिची देखोनिया तेजदीप्ती मग पाहतसे ऊर्ध्वचक्षु. तेज लक्षवेना चक्षुंनी दृढमती मंद झाला नयनी. मग सूक्ष्मदृष्टी करुणी पाहतसे वामनेत्रे. तव उमा म्हणे नीलकंठा हा पाहतसे दृष्टी व्यंकटा. तुझा वामनेत्र फुटेल रे पापिष्टा अभिलाषिता मज लागी. तेव्हा भंगला त्याचा वामनेत्र भवानीसी म्हणे पंचवक्र. हा सत्यची माझा धर्मपुत्र केवी अभिलाषी तुज लागी. आणिक उमेसी म्हणे पशुपती कांते तुझी देखोनी तेजदीप्ती. ते तेज लक्षवेना दृढमती म्हणोनी पाहतसे व्यंकटा. त्यासी आश्चर्य वाटले भारी म्हणे ऐसी हे कोण सुंदरी. इचे लावण्य त्रैलोक्या माझारी सर्वाहुनी विशेष. ऐसे कल्पितसे याचे मन आणि तुवा शापिले दोषाविन. म्या यासी दिधले वरदान वरद पुत्र माझा हा. ऐसे शंकर वदे भवानीसी तुवाही प्रसन्न व्हावे यासी. हे परी सोनी भवानीसी कृपा उपजली हृदयांत. मग शिवासी म्हणे हैमवती तुमचा वरद पुत्र दृढमती. तरी शिवा नाम ठेवावे याप्रती कुबेर ऐसे प्रसिद्ध.
मग प्रसन्न झाली भवानी म्हणे तू होसी रे पिंगनयनी. जैसा माझा पुत्र परशुपाणी तैसाची होसी तू. आणखी शिवाप्रती वदे गौरी हा आपुला वरदपुत्र जरी तरी शिवा करी हा भांडारी नवनिधी अष्टमहासिद्धींचा. आणिक वदतसे शैलबाळी हा रक्षावा आपणा जवळी सर्व काळ चंद्रमौळी प्रिय होय आपणासी हा. ऐसा उमेने दिधला पूर्ण वर तेने थोर संतोषला हर. मग उठविला कुबेर करी धरुणी शिवाने. मग पंचानन वदे भवानीसी तुवा वर दिधला जरी यासी तरी हा म्या केला निवासी अलकापुरीचा. शिव म्हणे हो कुबेरा तू आमुच्या वरद कुमरा थोर संतोषविले भक्तवरा बहुता पदार्थी. जैसा माझा पुत्र कार्तिक आणि वीरभद्र विनायक कार्तिकाहुनी तू अधिक प्रिय मज होसी. शैलादी आणि गोकर्ण नंदी भृंगी घंटाकर्ण तू मज प्रिय त्याहून अलका निवासिया. हर भवानीचे वर लाधला दिव्य देह कुबेर पावला आधिपत्य पावता झाला अष्टमहासिद्धी नवनिधींचे. शिव म्हणे वरद वंदना तुवा जे केली लिंग स्थापना त्यासी नाम ठेविले जाणा कुबेरेश्वर ऐसे. हे लिंग होते येथेची अगाध परी कोणासी नाही प्रसिद्ध. हे तुझिया भक्तीस्तव साध्य जाहले तुज लागी. जे कुबेरेश्वर लिंग पूजिती त्यांचे वंशी लक्ष्मीची होय प्राप्ती. ते पूर्वजांसहित वसती अलकापुरी सर्वदा. या कुबेरेश्वर लिंगाजवळी मी प्रत्यक्ष चंद्रमौळी सहवर्तमान शैलबाळी वसतसे साक्षात. गण म्हणती शिव शर्म्यासी ऐसा वर झाला कुबेरासी. तो हाची अलकापूर निवासी समूळ निरूपिला अवधारा. विमान जातसे सत्वर गती लोपामुद्रेसी सांगे अगस्ती. कवण लोक देखिला पुढती ते परिसे आता प्राणवल्लभे. श्रोते हो हे कथा नव्हे व्यर्थ महाश्रेयस्कर यथार्थ. श्रवण करिता घडे स्वार्थ म्हणे शिवदास गोमा. इति श्री स्कंदपुराणे काशीखंडे कुबेरलोकवर्णन नाम पंचदशाध्याय. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु.